सात वरती अरे कल्याण नऊ वरती उंबरमरे आणि दहा वरती करार हा सेमी सहा सोळा गाड्या गाड्या सुटल्या लढायत चालवली सुद्धा देवाचे आठवणी पेडगाव केसरी मैदानाचा सेमी सहा सुटला दहा गाड्या मध्ये लढ्यात चलवाय दहाच्या दहा गाड्या पडतायत लढ्यात चालवायची वाचणारा मनानी लढव अलीकडं सुंदर आहे पलीकडे मथुर आणि सरजे अलीकडे तेज लढत झाली अलीकडला अरे पलीकड मथुर पळाला लढत झाली काट्या किर लढत झाली पलीकडे मथुर आणि अलीकडे चिखले पणवलकरांचा तेजा दोघात लढत पलीकडे विठ्ठल लढा आणि अलीकड मांडव्याचा शील दोघात लढत काट्या किर दोघा झाली का चौघात झाली ज्यानी लाईनवर बघितलं त्यांनाच काढणार आहे कारण लढत शेवटच्या क्षणाप्रिया आणि सगळ्या गाडी मालकानी आणि ड्रायव्हर आणि